तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज सहजच पाऊस उघडलेला आहे आणि आपण चाललो आहे आज डोंगराला फिरायला. बघू डोंगराला काही रानभाज्या भेटतात का आपल्याला, की काही रानमेवा भेटते खायला. तर चालतं मित्रांनो, शक्यतो चिचुरडा आणि जो काला असतो कौदरीचा तो शोधण्यासाठी आपण चाललेलो आहे. चालतं मित्रांनो, तुम्ही मात्र व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. चला, भरपूर लांब जायचं आपल्याला, सोबत कोणी नाही, एकटाच आहे आपण, मित्र कोणी घरी नव्हते त्याच्यामुळे चाललोय आपण. चला.
तर पाऊस उघडल्यामुळे मस्तपैकी भात पण हिरवीगार झाली ते बघा. अजून भरपूर पाणी वावरांमध्ये. आणि हा डोंगराकडे जाणार रस्ता ज्या बांधावरून जातो ना, एकदम सुंदर असा रस्ता आहे बघा. आंब्याची मोठमोठ्या झाडं, निलगिरीची, या आंब्याच्या वसाड्यामुळे तर भातही सडलं आहे मित्रांनो बघा. आणि आदिवासींचं दैवत आहे बघा, आपल्या शेताच्या बांधाला दैवत असतात आपल्या शेतकऱ्यांचं मित्रांनो. तर खूप लांब जायचं आपल्याला अजून, आणि खूप भारी असं वातावरण आहे बघा. शेतामध्ये गोंडा लावलेला आणि मस्तपैकी देव तुरड्या फुलवलाय, फुलवायला आताशी सुरुवात झाली आहे बघा. भारी भारी असं वातावरण आजचं. आणि या वातावरणात चालू आपण भाज्या शोधायला, रानभाज्यांच्या शोधात चाललो आहे मित्रांनो. चला बघूयात किती रानभाज्या भेटतात किती नाही भेटत. हे बघा, ह्या रस्त्याने आपण मागच्या पण एका व्हिडिओमध्ये हा रस्ता बघितला असेल. हे बघा, पूर्णपणे पाऊस जास्त झाल्यामुळं माती धुवून गेले, त्याच्यामुळं रस्ता असा खचला आहे थोडासा. आणि उंच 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 झाडांमधून आपण मोरबटीच्या दिशेने चाललो आहे. हे बघा, मस्तपैकी आपण हा वॉटरफॉल आपण मागं एक व्हिडिओ काढला होता या वॉटरफॉलचा, पाटाचा गडा, त्याची लिंक पण देईल मित्रांनो मी डिस्क्रिप्शनमध्ये. तर चला आपण मोरबटीच्या दिशेने बघा मस्तपैकी कोयता बेता घातलाय. घनबूट घालायचं कारण असं की गवत खूप वाढलेलं असतं वरती, त्या गवतामध्ये मोठमोठे विषारी साप असतात, ते आपल्याला काही इजा होऊ नये त्याने, म्हणून मग आपण घनबूट घातलं. आणि गरम झालं होतं म्हणून शर्ट काढून टाकला, बनेलवरच चालू आहे. चला तर वर जाऊयात आपण. हा टेकडी चढून वरती बसायला थोडं. हे बघा मस्तपैकी सोनकईची फुलं फुलवायला सुरुवात झाली आता अशी. काहीच दिवसानंतर इथं मस्तपैकी सर्व टेकडीच आपली पिवळी होऊन जाणार ही मोरबटी. हे बघा, इथं खूप अवघड असा रस्ता आहे, खूप दगड आलेले आहेत खाली आणि ह्या दगडांमधून गुरांची वाट ही, गुरं शेळ्या मस्तपैकी इथनं वर जातात, डोंगरावर जायचा हा रस्ता आहे.
मोठमोठे दगड अशा पायऱ्या बनवल्यात त्याच्यावर. तर मित्रांनो, आपण ज्या पॉईंटला आलो त्या पॉईंटचं नाव मुरबटी आहे. बघा वरतून किती भारी आकाश झालंय आणि आजचं वातावरण खूप भारी आहे. बघा खूप भारी म्हणजे खूपच भारी, एकदम मस्तपैकी वाटतं फोटोशूट करत राहावं इथं. बघा अजून इकडं वरती जायचं आपल्याला आणि आपण किती वरती आलोय तुम्हाला गावापासून ते दाखवतो मित्रांनो मी. बघा खाली गाव दिसत असेल तुम्हाला. हे बघा हा आपला गाव. ह्या गावापासून जवळजवळ आपण अर्धा ते 1 किलोमीटर आलोय मित्रांनो. आणि समोर वारंघुशीचा डोंगर आहे, इकडे आपलं शेत आहे आणि हा पाटाचा कडाचा धबधबा. तर चालतं मित्रांनो, अजून वरती जायचं आपल्याला. इथे जाऊन थोडं वेळ बसणार आहे.
जवळजवळ आपण चढाई करून खूपच वरती आलोय. पहिला जो आपला स्टॉप आहे मुरबटीचा, त्या मुरबटीच्या स्टॉपपर्यंत आपण आलोय. ऊन भरपूर आहे मित्रांनो, त्याच्यामुळे घाम पण भरपूर आलाय, त्याच्यामुळे शर्ट काढून टाकलाय आपण. आणि वरती गेलो कारण शर्ट घालायच लागेल, वरती लय मच्छर आहे. आणि हे खाली मागं गाव. चला थोडंसं इथं थांबायचा विचार चालू आहे, थांबलो मग परत आपण वरती पाणी तिथं पाणी पिऊन मग वरती निघू. लय बेकार घाम आलाय. तर असा हा मुरबटीचा आपला स्टॉप दाखवतो तुम्हाला. छोटे छोटे होतो तेव्हा आम्ही शेळ्यांकडे यायचो ना, तर इथे शेळ्या थांबायचो आम्ही, बसवायचो. परत लाकडा आल्यावर इथं वारा थांबायची, म्हणजे विश्रांती घेण्यासाठी हा स्टॉप आहे. कारण आपण बराचसा चढा पार करून आलोय. बघा एवढा चढा पार करून आलोय. इथं दगडावर बसू जरा, असंच जंगलामध्ये बसायला लय निवांत वाटतंय.
तर मित्रांनो कसा आहे मग नजारा, हे बघा सरी खाली शेत जमीन आहे आणि इकडं वरच्या साईडला डोंगर आहे. असं सेल्फी स्टिकद्वारे घेतलेला हा आपला व्हिडिओ मित्रांनो. तर व्हिडिओ कसा वाटतोय नक्की कॉमेंट करून सांगत चला मित्रांनो. चल तर आपल्याला अजून भरपूर वरती जायचं आहे.
विश्रांती घेऊन आपण पुन्हा आपला प्रवास चालू केलाय. तेव्हा खूप खतरनाक अशा वाटात, कारण यावर्षी पाऊस भरपूर झालाय, त्या पावसामुळे सगळ्या वाटा धुवून गेल्यात. त्याच्यामुळे आपण कोयता घेतलाय वाटा काढायला, म्हणजे वाटा तयार करायला. तर चला तर मित्रांनो, तुम्ही मात्र व्हिडिओ कंटिन्यू बघा, शेवटपर्यंत बघा. काय काय जंगलात गोष्टी होतात, वाघ बीग भेटतो का नाही, दुसरेच प्राणी भेटतात. आणि प्रथमतः तुम्ही जर आपल्या चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.
खूप दम लागलाय, पण आपली लवकर लवकर वर जाऊन परत घरी यायला लागेल, कारण पाऊस येऊ शकतो. आता परत ढग जमा झाले, त्याच्यामुळं आपल्याला थोडीशी विश्रांती घेऊन पुन्हा निघायला लागेल. तसं काही दम जास्त लागत नाही आपल्याला, अर्धा तास जास्त होतो आपल्याला डोंगर चढायला. म्हणजे लवकरात लवकर आपण चढतोय, पण तो व्हिडिओ काढत असताना बोलायला लागते ना, तोंड ओपन असतं आपलं, त्याच्यामुळे जास्त दम लागतोय. गरवणी आणली असती तर खूप खेकडी पण भेटली असते आपल्याला, कारण जाम खेकडी राहते तिकडे, खूप डेंजर अशी वाटे. हा, मच्छर चावायला सुरुवात झाली. जसं आपण झाडांमध्ये येऊ ना तसे आपल्याला मच्छर चावते, आणि मोकळ्या हवेत गेलो की मच्छर चावायचं थांबते. झाडांमध्ये खूप मच्छर असतात. वरती आपल्याला पारावरती जायचंय, वरती खूप भारी झाडी आहे, त्या झाडीमध्ये मला वाटतं आपल्याला लय त्रास देणार मच्छर. हा, भरपूर गवत आहे इकडं, जास्त कोणाची गुरु येत नाही वर इकडे वरती, कारण सध्या बिबट्याचा धुमाकूळ आहे. शेळ्या गुरं यांच्यावर बिबट्या जास्त करून हल्ला करतोय. आपण एकटाच आहे, बघू आपल्याला भेटला तर. त्यासाठी आपण हत्यार पण सोबतच आहे आपल्या. तर आपण येऊन पोहोचलो मित्रांनो. या ठिकाणी आपल्याला 12 महिने पाणी भेटत पिण्यासाठी. उन्हाळा पावसाळा पाणी राहते. या पाण्याचं नाव आहे मित्रांनो श्रावण आंब्याचं पाणी. कसं पडलं तेवढं काय आपण हिस्ट्री सांगत बसत नाही. तर खूप शुद्ध आणि नितळ पाणी. चला आपण पाणी पिऊन घेऊ, खराब होऊ नये म्हणून आणि आपण पाणी पिऊन घेऊ.
तर एकदम नितळ आणि एकदम स्वच्छ पाणी मित्रांनो, हे पिण्यासाठी एकदम स्वच्छ पाणी, काही कोणत्या प्रकारची घाण तुम्हाला दिसणार नाही त्याच्यात. आणि हे खूप 12ही महिने पाणी असतं इथं, उन्हाळा आणि पावसाळा आपल्याला इथं जिरं बघायला भेटेल मित्रांनो. आपले काही मागचे व्हिडिओ तुम्ही बघितला त्यामध्ये तुम्हाला दिसेल, डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला तशी लिंक पण देतो मित्रांनो. त्या उन्हाळ्यामध्ये पण इथं पाणी असतं मित्रांनो, शेळ्या जनावरे पाणी पितात. चालतं मित्रांनो, अजून आपल्याला एक टप्पा पार करायचा. आताशी निम्मा भाग पार केला आपण डोंगराचा, अजून वरती जायचे. तर खूप गरम पण झालं होतं आणि तहान पण लागली होती, कारण आज ऊन पडलं होतं सकाळ सकाळी, त्याच्यामुळं. तर चला जाऊयात आपल्या पुढच्या प्रवासाला. बघा खतरनाक अशी वाट, एवढा पाऊस झालाय, वाटच दोन गेली इथं. तरी पण थोडीशी वाट आहे. जेव्हा इकडे वरती शेळ्या यायला सुरुवात होईल ना, मग शेळ्यावाली मस्तपैकी रस्ता बनवते. अजून दूर नाही, त्याच्यामुळं मग रस्ता जरा तुटलेले आहेत. आणि आपल्याकडे मित्रांनो एवढा पाऊस होतो ना, दरवर्षी रस्ते बनवायला लागतात. मस्त झाडांच्या मध्ये आलोय आपण ना, मस्त गार झालंय वातावरण, भारी असं वातावरण. चला तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा. मोबाईल चार्जिंग कमी आहे, त्याच्यामुळं जास्त काही व्हिडिओ काढत बसायचं नाही. मेन आपल्याला भाज्यांचा व्हिडिओ भेटला पाहिजे. बघा ही कोंबड्याची भाजी, जेव्हा आपण आलो होतो तेव्हा कवळी तेव्हा आपण याची भाजी पण रेसिपी पण दाखवली तुम्हाला. भरपूर प्रमाणात भाजी आहे आणि हे सगळे कोंबड्याची भाजी. अशी कवळे कोंबाची आपण भाजी बनवली होती. अजून पण भाजी आहे कोवळी कोवळी, परत एकदा फुटली.
तर ह्या पावसामुळे ना खूप चिकट झाले खडक आहे बघा. तर या खडकांवरतून चालताना ना एकदम सांभाळून चालायला लागत आहे बघा. पूर्ण शेवाळ असतं मित्रांनो, कारण पडलो ना जमिनीवर पडल, कारण पूर्ण खडक आहे, खाली खाली पण काढ आहे. तर चला तर मित्रांनो, आपण जाऊयात. मागच्या वेळेस तुम्हाला दाखवली होती गडद बघण्यासाठी, मागच्या वेळेस काही एवढी भारी व्हिडिओ काढायला जमला नव्हता. तर आता पाऊस उघडा आहे, त्याच्यामुळे जाऊयात आपण त्या गुहेमध्ये. घोडी गडद दाखवतो मित्रांनो. चला व्हिडिओ कंटिन्यू बघा तुम्ही. बघा रस्त्याने जाताना ना मित्रांनो सुंदर असं धबधबं म्हणजे झुरत. आणि आज पाणी उघडलं ते, पण पाऊस काल चालू होता त्याच्यामुळं भरपूर असं झुऱ्याला पाणी आहे बघा. एकदम धो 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 पाणी चालू आहे. इथे पण जाम चिकट झाले रस्ता. हे बघा गिंदोडी खेकडीचा पिलू इथे बघा, गेला पळून. छोटे छोटे गिंदोड्या खेकडी. आज खेकडी गरवली असते, पण आपल्याला बघू रानभाज्याच शोधायच्या चालू आहे आपण. त्यानंतर बघू खेकडी आहे बघा. सोनकळीची फुलं एक नंबर येते मित्रांनो. अजून काही दिवसांना भारी इथं फोटोशूट करायला यायला लागेल, जाम भारी फुलं होतील, संपूर्ण पिवळंच होऊन जाईल. तर चला आपण जाऊयात ती गडद म्हणजे गुफा बघण्यासाठी आपली. मागच्या वेळेस पण दाखवली तुम्हाला. असं चिगाट खडकावरून प्रवास करावा लागतो आपल्याला. आणि वातावरण भारी आहे, नजारा भारी आहे, त्याच्यामुळं आज मन प्रसन्न वाटतं मित्रांनो. घरीच बसण्यापेक्षा म्हटलं चला जरा जंगलात चक्कर मारून येऊ, रानभाज्या घेऊ. कारण पावसाळा सुरू झाला का आपण बाजारातल्या भाज्या आणतच नाही, शक्यतो ह्या रानभाज्याच आपण खात असतो. चल तर आजचा व्हिडिओ किती होतोय शेवटपर्यंत बघा तुम्ही. कदाचित या व्हिडिओचे आपले दोन भाग पण होतील, कारण खूप मोठा व्हिडिओ आपल्याकडं एवढं नेटवर्क नसतो मित्रांनो व्हिडिओ अपलोड करायला. बघा आपण फायनली त्या गुफेपर्यंत येऊन पोहोचलो. नेटवर्कला आणि आपला नेट पण एवढं हे नाही, त्याच्यामुळं मग आपण जास्त मोठा व्हिडिओ करण्यात पण अर्थ नसतो मित्रांनो. त्याच्यामुळे दोन व्हिडिओ येतील आपले आजच्या दिवसातले. बघा खूप झाडी आहेत आणि खूप हे झालं आहे, माजून गेले, कारण कोणी वरती शिळ्या गुरावाली कोणीच येत नाही ना. हे बघा ही आहे आपली घोडी गडद, खूप मोठी अशी गडद आहे. 100 ते 200 जनावरं तिथं राहू शकतात. चल तर आपण जाऊयात या गुफेमध्ये.
बघा, कोणतरी इथं चूल पण पेटवली होती, त्यांची पाणी बॉटल पण आहे. अशी भव्य गुफा आपली डोंगरातली सर्वात मोठी गुफा आहे आपली. खूप सारी जनावर राहतली आहे बघा. आणि गुफेमधून दिसणारं हे समोरचं वातावरण, वारंघुशी डोंगर, पवनचक्क्या. कॅमेरा जरा खराब असल्यामुळे एकदम क्लिअर येत नाही मित्रांनो आपला व्हिडिओ. आणि ही आपली मागं गुफा, असा सुंदर असा आजचा हा गुफेतला व्हिडिओ मित्रांनो आहे बघा. गुफेच्या तोंडालाच पाणी पडते वरून धुऱ्याचं. आणि ही मध्ये गुफा, काही त्यांनी दगडाच्या चिकटात पाऊल एकदम जपून टाका लागते, कोणत्याही प्रकारचा घाई नाही करायला लागत. गुफेमध्ये मस्तपैकी जनावरांनी आता मग साफसफाई नाही, नाही तर जनावर असल्यावर इथं एकदम घालून बिलून एकदम साफसफाई, घरासारखी साफसफाई करायची. तर असा होता मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ. बघा, समोरून पाणी पडतंय. तर व्हिडिओ आवडतात की नाही ते नक्कीच सांगत चला मित्रांनो. तर अशी आहे मित्रांनो आपली ही डोंगरातली सर्वात मोठी गुफा मित्रांनो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कॉमेंट करून सांगा. आणि आपले असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा मित्रांनो. बघा, भली मोठी अशी ही गुफा. चला तर मित्रांनो, जाऊयात अजून आपण आपली रानभाज्या शोधण्यासाठी पुढे. चला तर मित्रांनो, तुम्ही पुढच्या भागात नक्कीच रानभाज्या बघा. आता इथून आपण रानभाज्या शोधायला सुरुवात करणार आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंट करून सांगा. पुन्हा एकदा मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. चालतं मित्रांनो, भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या.